झाली आमची लहान लहान पोरं खेळत होती, त्यांनी दगडफेक केली, कोयते होते हातात, कुराटे होते त्यांच्या हातात आणि मारामारी करत होते. आम्ही प- बाया त्यांच्या पाठीमागे पळत होतो आणि व्हिडिओ काढला तर पोलीस म्हणले तुम्ही व्हिडिओ ह्याला त्याला कशाला पाठवता, चौकी देऊन आम्हाला फक्त दाखवायचे होते. त्याच्यामुळं की आम्ही म्हणलं की आम्ही ह्याला त्याला नाही पाठवले, ते म्हणले तुमच्या कारवाई होईल. मग आम्ही म्हणलं कसं काय कारवाई होईल, आमच्या गाड्या पडल्या, आमच्या लेकरांना दगडी मारहाण केली आणि त्याच्यामुळं ते पोलीस म्हणले की तुम्ही चौकी द्या. चौकी देऊन बसलो, पोलीस त्यांनी काहीच केलं नाही. अजून पोलीस हा हा कोयता चा दहा पंधरा पोरं होती, कुराटे होत्या, कोयते
मग कोयता गँग आलती का सगळी? कोयता गँग होती आणि त्यांच्या हातात काय होतं?
कोयता होता, कोयता.
होते, दगडी फेकान केली, रिक्षा फोडले, र- गाड्या मोटरसायकल
पळत आली
काय झालं मावशी नेमकं?
सरगम चाळीकडून पळत आली आणि डायरेक्ट गाड्यावरनी ठोके मारीत गेलीत, वरडत ठोके मारीत वरडत.
हा, काय होतं त्यांच्या हातामध्ये?
हातेर सुऱ्या लांबक्या असतात त्या हातेर, हा कोयते.
कुठल्या सुऱ्या? कोयते. हा,
त्यांनी मारीत सगळीकडे पळत संडासापर्यंत गेलीत, बाथरूमांपर्यंत.
गाड्या वगैरे फोडल्या का तुमच्या?
गाड्या फोडल्या,
रिक्षा फोडल्या, गाड्या फोडल्या.
दोन तीन गाड्या फोडल्या, रिक्षा दोन तीन फोडल्या.
पोलिसांनी कोणाला अटक केली का?
अजून आम्हाला तर माहित नाहीये केली का नाही माहित नाही. पोलिसांनी अटक, पोलिसांना आम्ही सांगितलं, काय त्याच्यावर दखल घेतली का नाही घेतली हे माहिती नाही आम्हाला.
बर,
आम्ही पोलिसां पोलीस चौकीच्या दारात बसलोय.
तुम्ही व्हिडिओ काढला का?
काढलाय ना,
मग काय केलं व्हिडिओ?
पोलिसांना दाखवलं ना,
मग काय पोलिसांनी काय केलं?
ते पोलीस म्हणले व्हायरस करू नका, असं करतात का?
हा,
आता आम्हाला काय कळतं का व्हायरस करायचं? आम्ही काढला फक्त एडीओ,
बर,
आणि एडीओ काढून आम्ही पोलिसांना दाखवलं. ते बी आम्हाला पोलीस काय म्हणतात की असं दाखवतात का कधी? हा, मग काय करणार आम्ही?
ठीक आहे.
आमच्या आज लेकरं बाळा असती तर, आज आमची पोरं होती तिथं, एखादा पोर गेला असतं बारकं तर काय केलं असतं?